महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक असा एक सुंदरसा संदेश आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. भारतातील प्रत्येक नागरिक सुशिक्षित झाला पाहिजे, शिकला पाहिजे आणि या शब्दाचं अनुकरण करीत त्याकरिता बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलची प्रथम शाखा नसून तिसऱ्या शाखेपर्यंत पोहोचली असून बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल नर्सरी ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांचे परिपूर्ण शिक्षण दिले जाते. तिसरी शाखा ही गेल्या दहा वर्षापासून जेलरोड येथे स्थायिक असलेली शाळा ही नवीन ठिकाणी नाशिकरोड संभाजीनगर भोरमाळा रेल्वे ट्रॅक्शन समोर एकलहरे रोड येथे स्थलांतर झाली असून नूतन इमारतीचं उद्घाटन सोहळा आणि कोनशिलेचं अनावरण समारंभ हा बुद्धमय आणि शांतिमय वातावरणात पार पडला. प्रथमतः सुरुवातीस प्रमुख मान्यवरच भीमगीतांच्या संगीतावर शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम पथक यांच्या वतीनं स्वागत रॅली काढून त्यानंतर फुलांचा वर्षाव करून भव्य असं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर बौद्ध भंतेजी आणि शाळेतील विद्यार्थी यांनी बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमास सुरुवात केली. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण करून उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित असणारे सर्व प्रमुख मान्यवर chairman Buddhism urban multiple Nidhi limited संस्थापक स्कुशा गोल्डन कंपनी जगातील दोन नंबरवरील सुवर्ण खान अध्यक्ष डॉक्टर रोहित पिसाळ सर, विभागीय मनपा अधिकारी नाशिकरोड प्रज्ञा त्रिभुवन नाशिकरोड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे या सर्व मान्यवरांच्या वतीने नितीन दिनकर डांगळे, सिद्धार्थ इंगोले सर, बोधिवृक्ष बहुउद्देशीय संस्था योगिता थोरात मुख्याध्यापिका, अशोक जगताप उपस्थित होते. या शाळेसाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल दान देणाऱ्या शिक्षक वृंद यांना पुष्पगुच्छ देऊन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यानंतर शाळेतील परीक्षा इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण विद्यार्थिनीचे धम्मसेविका कल्पनाताई जगताप यांनी कुमारी समीक्षा थोरात हीच भीमरत्न ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ आणि रोख रक्कम रुपये तीन हजार रुपये देऊन सन्मानित केले. तसेच हा पुरस्कार प्रत्येक वर्षी इयत्ता दहावीत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास निरंतर देण्याचा त्यांचा संकल्प आहे. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले. सर्व लहान आणि मोठ्या वयोगटातील विद्यार्थिनी भीमगीतावर आधारित नृत्य सादरीकरण आणि संविधानातील काही कलमे वाचून देखील दाखवले. तसेच बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलसाठी दानदानितीची दान देऊन दानपारमिता पूर्ण केली.
जे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल डांगळे साहेब आणि त्यांच्या टीमनी जे काही मेहनत केलेली आहे, एक बुद्धिस्ट नाव देणं म्हणजे म्हणजे बुद्धिझम पेरणं. आणि नाशिक ही एक ऐतिहासिक अ, शहर आहे आणि त्याच्यामध्ये एक बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल उभी करणं म्हणजे अ, हे आपल्या सगळ्या समाजाला ह्याच्याबद्दल आपल्याला गर्व झाला पाहिजे की यांनी एका पत्र्याच्या शाळेमधून आज इतकी सुंदर इमारत उभी केलेली आहे. तर आपल्या सगळ्या समाजाने म्हणजे त्यांचं अभिनंदनही करावं आणि जमेल ती मदत त्यांना करावी. एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहेच, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे, पण एज्युकेशनचे फॉर्मॅट्स चेंज होतात. आज जे फॉर्मॅट आहे, जे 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 म्हणजे ज्याला आपण कम्प्युटराइज युग बोलतो, तर आपल्याला त्या प्रकारे चेंज व्हावं लागेल. एज्युकेशनचा हात न सोडता, कारण एज्युकेशनचा हात धरल्यानेच आपण क्रांती करू शकतो.
जय भीम सर्वांना. आज Buddhist international school Nashik road शाळेच्या नवीन इमारतीच्या कोनशिलाचा समारंभ, उद्घाटन समारंभ आज पार झाला. ह्या उद्घाटनाच्या सा समारंभासाठी रोहित पिसाळ सर यांच्या हस्ते हा उद्घाटन झालेले आहे आपल्या शाळेचं. मी आजच्या अ, उद्घाटनासमोर फक्त एवढंच सांगतो की आपली जी Buddhist international school C B S E pattern आणि अ, विज्ञानवादी बुद्ध धम्म यांची योग्य अशी सांगड घालून आपण शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टीचा फायदा घ्यावा, का जेणेकरून <clears throat> C B S E pattern जर इतर शाळेमध्ये जर तुम्ही बघितलं तर कमीत कमी पन्नास ते अ, पन्नास हजार ते एक लाखापर्यंत खर्च येतो, पण आपण एकदम अल्प दरात विद्यार्थ्यांना सी बी एस ई पॅटर्नचे शिक्षण दिलं जातं. आपल्याकडे सर्वात गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याला सुद्धा आपण अ, त्या पद्धतीने शिक्षण घ्यावा म्हणून त्या पद्धतीने आपण त्यांना प्रवाहात आणतो. <clears throat> जय.
हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी Chandraprabha Kedare madam, Suhas Pawar sir, Anil More sir, Arun Bhadrange sir, Pramila Ghogre sir, Meenatai Gangurde, Jitendra Salve, Anjali Dangale, Rajabhau Sonawane, Nitin Pagare, Rajesh Jadhav, Aarti Dangale, Milind Jadhav, Milind Dahade, सूत्रसंचालन वैशालीताई जाधव, मिलिंद देहाडे, आभार प्रदर्शन सुषमाताई उबाळे, कोमलताई कर्डक, अर्चना जाधव, दीप्ती सोनवणे, पुष्पा आहिरे, विजय शिरसाट, मिलिंद शिरसाट, मयुरी ठोके, कल्याणी कटारे, प्रतीक्षा साळवे, सुनीता शिंदे, स्वाती वडाळकर, उज्ज्वला जाधव, सोनाली मोरे, लक्ष्मीबाई लोंढे, सुमनबाई मोरे या सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली. तसेच कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील नागरिक, पालकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी करून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.